नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहत आहोत शेगावचे संत गजानन महाराज यांची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे समाधीचा साक्षात्कार. आली आषाढी एकादशी, चला जाऊ पंढरीशी. पंढरीशी जारे आल्यानो संसारा. एवढे शेजाऱ्यांनी केलं, मला पंढरीला नेलं. हरिपाटील भजन करीत होते. गजानन महाराज ते ऐकत होते. मध्येच हरिपाटील म्हणाले, खरंच महाराज, आपण पंढरीला जाऊ, पंढ पंढ पांडुरंगाचे दर्शन घेऊ. महाराज गंभीर होऊन म्हणाले, हरी, तू अगदी माझ्या मनासारखं बोललास. पंढरीला जायचा आणि श्री विठ्ठलाचे दर्शन घ्यायचे. विठेवरील ते सुंदर ध्या ध्यान आता डोळे भरून पाहायचंय आणि मग ह्या देहाचं विसर्जन करायचंय. पुरे झालं आता या मायेचा पसारा. काळ जवळ आला आहे. आम्हाला समाधीचा साक्षात्कार झाला आहे. असे का म्हणता महाराज? तुम्ही आमच्या शेगावचे भूषण दैवत आहात. तुमच्या कृपेने अनेकांचे कल्याण झाले आहे. तुम्ही आज हे असे बोलता म्हणजे काय तुम्ही? हरिपाटील खेदाने बोलत होता. होय हरिपाटील, आता मी हा अवतार संपविणार आहे. तुझ्या तोंडून अनायसेच पण पंढरीला जाण्याचा बेत कळला आहे. छान योग आला आहे. महाराजाचे ते शब्द ऐकून हरिपाटील गप्प झाले. मग हरिपाटलाबरोबर महाराज पंढरपूरला गेले. तेथील ती भक्तांची गर्दी पाहून महाराजांना आनंदाचे भरते आले. चंद्रभागेचे वाळवंट दिंड्या पताकांनी गजबजले होते. महाराज म्हणाले, आहा हा, आपली शेगावची अशीच दिंडी थाटामाटात पंढरपूरला दरवर्षी यायला पाहिजे बरं का पाटील? हरिपाटील गप्प राहून महाराजांचे ते शब्द ऐकत होते. महाराजांच्या चेहऱ्यावरील आनंदभाव निरखत होते. आपण उगीच पंढरपूरला जाण्याची गोष्ट काढली असे म्हणून ते गप्प राहिले होते. चंद्रभागेचे स्नान, पुंडलिकाचे दर्शन, महाद्वारातून प्रवेश, गरुड खांबाला मिठी आणि श्री विठ्ठल मूर्तीचे ध्यान, पांडुरंगाचे ते सावळे सुंदर मनोहर रूप महाराजांनी डोळे भरून पाहिले आणि त्यांच्या समचरणावर आपले मस्तक ठेवले. बराच वेळ झाला तेव्हा पुजारी म्हणाले, अहो आता आटोपतं घ्या, निघा लवकर, बारी खोळंबली आहे. मग महाराज भानावर आले. हरिपाटलाचा हात धरून ते कसे तरी राऊळाबाहेर आले. पंढरपूरहून हरिपाटील आणि महाराज शेगावला पोहोचले. मावंद्याची मोठी पंगत झाली. महाराजांनी तो सहस्त्र भोजनाचा सोहळा पाहिला. ते म्हणाले, या शे शेगावात असं अन्नदान नित्य घडलं पाहिजे. आषाढ संपला, श्रावण सरला. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला लोकांनी गणेश मूर्तीची स्थापना केली.
पूजा झाली, गजाननाला नैवेद्य झाले, आरती प्रसाद कार्यक्रम पार पडले. महाराज म्हणाले, आता उद्या पंचमीला आमच्या मूर्तीचं विसर्जन करा. उद्या आम्ही इहलोक सोडणार आहोत. महाराजांचे शब्द ऐकून लोकांना वाईट वाटले. लोक म्हणाले, महाराज असं का बोलता? आमचा कंटाळा का बरं करता? आमच्या दुःखाच्या आणि संकटाच्या वेळी तुम्ही केवढा धीर दिला, अनेकांचे कल्याण केले आणि हे आता हे हे असं का बोलता? त्यावर महाराज गंभीर होऊन म्हणाले, तेच आमचा अवतार कार्य होतं. गेली सुमारे बत्तीस वर्ष आम्ही या शेगावात राहिलो. आता हा समक्ष सहवास संपविला पाहिजे. शरीर जीर्ण झालं आहे रे, देहत्याग केलाच पाहिजे ना. आम्ही उद्या समाधी घेणार म्हणतो. तुम्ही दुःखी दुःखी कष्ट कष्ट करू नका. आत्मा अमरच आहे. आम्ही यापुढे गुप्त रूपाने भक्ताचं कल्याण करत राहू. तुम्ही आमचे चिंतन करा, भजन पूजन करा, आमच्या समाधीच्या साक्षात्काराचे अनुभव घ्या. तुमची भक्ती हीच शक्ती आहे. भाद्रपद शुद्ध पंचमीचा दिवस उजडला. सकाळी महाराजांनी स्नान केले. पद्मासन घालून त्यांनी घोष केला, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मग त्यांनी डोळे मिटून समाधी लावली. योग समा सामर्थ्याने त्यांनी आपला आत्मा ब्रह्मांडात नेला. त्यांनी मान टाकली. त्यांचा प्राण कुडीतून निघून गेला. लोकांनी तो प्रकार पाहिला आणि मोठमोठ्याने जयघोष केला, जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन. त्या निनादाने सारे वातावरण दुमदुंबून गेले. महाराजांनी देह ठेवल्याची वार्ता हा हा म्हणता सर्वत्र पसरली. त्यांच्या अंतदर्शनासाठी सारा गाव लोटला. दूरदूरच्या भक्तांना महाराजांनी अगोदरच काही दिवस आपल्या समाधीचे साक्षात्कार दिला होता. संदेश होता की भाद्रपद शुद्ध पंचमीला सकाळीच अंत्यदर्शनाला या. त्याप्रमाणे दूरदूरचे भक्त जमले. ऋषीपंचमीच्या दिवशी या गजानन महर्षीचा तो पार्थिव देह सजविलेल्या पालखीत ठेवलेला ठेवण्यात आला. मग टोले जंग अंतर्यात्रा अंतयात्रा निघाली. हत्ती झुलत होते, घोडे नाचत होते, गायी हंबरडा फोडत होत्या. महाराजांच्या चिलमीतून ठिणग्या उसळल्या. काही लोकांना दिसल्या. महाराजांचा बैठकीचा पलंग हालताना काही भक्तांनी पाहिला. महाराजांचा देह समाधीच्या भुयारात ठेव ठेवण्यात आला. त्या देहाभोवती मीठ, अग अर्गजा, बुक्का, चंदन इत्यादी भुयारात ठेवले गेले. ते भुयार शिळा ठेवून बंद करण्यात आले. महाराजांचा जीवन अध्याय संपला. भजन सुरू झाले. जय गजानन श्री गजानन. शेगाव पवित्र क्षेत्रातील गजानन महाराजांच्या समाधीचा साक्षात्कार अद्यापही त्यांच्या भक्तांना प्रत्यक्ष अनुभवता येतो. गजानन महाराज की जय.